दीनानाथा पद्मनाभ पाही अल्पही वासना, पाही अल्पही वासना, तुझ उदारा तारा, तुझ उदारा तारा, करुणी वल्लभा दीनानाथा पद्मनाभ.
देवा,
देवा, भक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ ठरली आणि हे सर्व घडविलं ते कुणी माहितीये का?
नक्की कुणी घडविलं?
मी घडविलं. देवाच्या आशीर्वादानं ज्यावेळी तुझ्या दरबारी आलो होतो त्यावेळी तू केलेलं स्वागत. कोण राहणार ना, यायचं असेल तरच ये, नाहीतर गेलास तरी चालेल.
एवढं मनाला लावून घेतलं.
हा, तू देवता आहेस, इतरच मानवाने केलं असतं तर चाललं असतं, पण देवतांना जर का अहंकार झाला या विश्वाने काय करावं?
हा, हे देवा, माझ्या अंतर्यामी आकार जागृत झाला आणि जेणेकरून या विश्वावरती संकट निर्माण करण्याचं कार्य या कलीनं केलं, क्षमा असावी.
हे कलिदेव, तुझ्या अंतरी अहंकार निर्माण झालाय आणि अहंकाराच्या योग्य करून तुला घालून दिलेला मैदानी मर्यादा, भक्ती, ज्ञान, वैराग्य अशा ठिकाणी तुला केव्हाही प्रवेश नाही. आणि या मर्यादा विसर तुला पडल्या कारणानं त्या मर्यादेची तुला पुनश्च जाणीव व्हावी म्हणून हे सारे या देवानं घडविलंय.
हे नटनाटकी देवा, तू या विश्वात काय घडवशील, कसं घडवशील याची कल्पना कुणालाच नाही.
हा.
या युगांचा युग पुरुष हा कलिदेव आणि हा अंतर्यामी भ्रम निर्माण झाला तो झाला, जेणेकरून त्याचं रूपांतर झालं ते अहंकारात, आणि त्या अहंकाराकरवी तुम्ही घालून दिलेल्या मर्यादा, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या ठिकाणी मी केव्हाच प्रवेश करू नये, पण क्षणभर त्याचा विसर मला पडला.
आणि दुसरी गोष्ट, हे कलियुग तुझं आहे आणि त्या पूर्णतः अधिकार तुझा आहे. आणि या कलियुगात तुझ्या करार छायेमुळं, तुझ्या कलीच्या प्रभावामुळं विश्वात घडणार ते काय? महासती वृंदेच्या श्रापामुळं आम्ही देवता या कलियुगात पाषाणाचे आहोत आणि या मरत मानवांचे प्रश्न समस्या सोडविण्यासाठी त्यांना दर्शन आम्ही मूर्तिमंत स्वरूपात देऊ शकत नसल्या कारणानं त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही देवता पाषाण स्वरूपात वास्तव्य करूच, पण प्रसादाद्वारे, कौलद्वारे आम्ही त्यांच्याशी संवाद साधू. एवढंच कशाला, सुचीकृत व्यक्तीच्या देहात प्रवेश करून त्या व्यक्तीद्वारे आम्ही त्यांच्याशी बोलू, त्यांच्या प्रश्नांचं निरसन करू, त्यांच्या समस्या आम्ही देवता सोडवू. आणि दुसरी गोष्ट, या कलियुगात या मरत मानवांचा देवावरचा विश्वास कमी होत जाईल, देवाबद्दल असणारी श्रद्धा ही देखील कमी होईल. याला सर्वस्वी कारणीभूत कोण असेल तर कलिदेव तू होय. पण दुसरी गोष्ट, विश्वाच्या ठिकाणी तो धर्मानं चालेल, जीवनात पुण्य संपादन करेल, भक्तीपासून केव्हाही न डगमगता, याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर हे माझे भक्त होय, ज्यांनी तू यांच्या जीवनात अनेक संकट निर्माण केलीस,
देवा, या कलियुगाच्या ठिकाणी देवावर असणारी निष्ठा, देवावर असणारी भक्ती आणि याचं प्रत्यक्षित विश्वाला पटवून देण्यासाठी हे नाट्य तू घडविलं
तुला निमित्त घडविलं.
राजन.
कारण या कलियुगात प्रत्येक माणसाला कळायला हवं विश्वास श्रेष्ठ काय असेल तर ती भक्ती होय. आणि तेच भक्तीचं महत्व या कलियुगात पटवून देण्यासाठी तुला निमित्त केलंय आणि हे नवनाट्य या देवानं घडविलंय.
देवा, पण आज मला एक सांगावंसं वाटतंय.
सांग
माझ्या नेत्रानं पाहिलं या विश्वाच्या ठिकाणी भक्त तुझे श्रेष्ठ आहे.
नक्कीच.
अर्थात या भक्ती तत्वाला हा कलिदेव नतमस्त होतोय, नतमस्त होतोय. राजन, तुझ्या भक्तीमुळे या कलीनं हार मानल्या याला कारण आहे. तुझा भक्त सुंदर अशा पद्धतीनं चाललेलं राज्य आणि त्याच राज्यात कलिकासुरासारखी शक्ती निर्माण या कलीनं केली आणि त्यांना जोड म्हणून या विश्वात भक्त भक्तीपासून वंचित व्हावे याच्यासाठी मायाजाल म्हणून डोमारी कुटुंब सुद्धा माझीच माया होती. आणि एवढं असून सुद्धा जीवनात सुख तुझ्यातून दूर गेलं, दुःखाचे डोंगर उभे राहिले, पण देवाबद्दल असणारी निष्ठा, देवाबद्दल असणारी भक्ती ती मात्रही तुम्ही ढळू दिला नाही. म्हणत धन्य धन्य आहात तुम्ही, धन्य धन्य आहात. पण देवा, यांनी तुमची भक्ती केली, भक्ती केल्यामुळे साक्षात तू इथं अवतारी झालाय. यांच्या जीवनात दुःख मी निर्माण केलं, आज तू इथं आल्यामुळे दुःखाचे दिवस संपलेले आणि मी जर का इथं थांबलो तर नक्कीच काहीतरी प्रमाद घडू शकतो. म्हणून देवा आज्ञा असावी, निघालो स्वस्थानी या सर्वांचा त्याग करून.
नारायण नाट्यरसिको, तू या भक्तांचं जीवन सुखमय केलंस, यांचं जीवन तू सुखमय केलंस, त्याचप्रमाणे या विश्वात तुझे कित्येक भक्त आहेत त्यांचं जीवन सुखमय.
झाला शेवट हा.